फक्त चाळीस ते पन्नास सेकंड ठेवलेला आणि हे बघा, वाव.
हे बघा.
नमस्कार मित्रांनो, मी Ashwin Gharat तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असणार आम्ही मसाला बनवून आणलेला आहे नवीन.
हो.
तर आज आम्हाला बघा काय काय आहे, म्हणजे आज आहे शुक्रवार, तर आज आम्हाला ऑर्डर पण आहेत. तर आम्ही जास्त ऑर्डर नाही घेतल्या कारण मसाला बुक ना भरपूर जणांनी केलाय आपल्या जवळ ना, प्री बुकिंग बोलू शकता, म्हणजे ऍडव्हान्स मध्ये आपल्याला पैसे दिलेत मसाल्यांचे आणि मग नंतर आपल्याकडनं मसाला बुक केले, तर त्याच्यामुळे आम्ही जास्त ऑर्डर नाही घेतले.
हा,
ऑर्डर बघा, आम्ही आत्ताची एक ऑर्डर घेतली आणि डायरेक्ट संध्याकाळची घेतली.
संध्याकाळची घेतली कारण
तर मधीतला आपल्याला जो गॅप भेटेल ना मधीतला दुपारचा ना, तर आम्ही काय करणार आहोत त्याच्यामध्ये ना आम्ही मसाले पूर्ण पॅकिंग करणार आहोत.
हा. हम्म. हो बरोबर, कारण कसं आहे, जर आपण ऑर्डरच घेत बसलो तर मसाले पॅकिंग नाही होत, मग ते खूप लेट होतात. म्हणून आज विचार केला की थोडा आराम पण मिळेल आपण, त्याचबरोबर आपण मसाले पण भरणार ना.
हा, तर आता बघा आपल्याला ऑर्डर इथले तलोजा साईडचे आहे, तलोजा मेट्रो जवळ दादानी बोलवलेलं आहे. ऍक्च्युली ना दादाना आपल्याला खूप दिवसापासून म्हणजे पहिले ऑलरेडी आपल्याजवळ पैसे ट्रान्सफर केलेत ऑर्डरचे आणि मसाल्याचे, पण तो बोलतात ना दादासाठी मुहूर्तच नव्हता भेटत.
नव्हतं.
कुठे ना कुठे मी म्हणजे ठाणे साईडला गेलो का ट्रॅफिक मध्ये फसायचं, मग दादा बोलायचं का नेक्स्ट टाइम दे.
हा
दादाला मी एवढं पण रिक्वेस्ट पण करायचं, तू मला पैसे the less ते मी तुला परत देते, वाटलं तू नंतर देतो. बोलतो पैसे कुठे जातात बोलते, तू जेव्हा तुला टाइम भेटेल तेव्हा तू घेऊन ये.
हा हा
तर सर्वात पहिले आज ना दादालाच मी ऑर्डर देऊन येते. तर दादाने ना तिसऱ्या सांगितल्यात, एक किलो मसाला सांगितलाय आणि कालवा मसाला सांगितलाय ना.
हा हा.
तर चला मित्रांनो, आता आम्ही ना रेसिपीला करतो सुरुवात, तर चला कंटिन्यू राहा. तर हे बघा मस्तपैकी मी आता इथे तिसऱ्या साफ केलेल्या आहेत, इथे कालवा आहेत आणि आता इथे स्नेहा रेसिपीला करते सुरुवात. आणि हे बघा इकडे आता दादा आलेत. तर आपण ऑनलाईन ना अमेझॉनवरनं हे मागवलेलं काचेचा, हे कशासाठी माहिती आहे का तुम्हाला, दाखवतो मी एकदा. तर आपले बाबा महाकाल इथे असं लावायला, जेव्हा पण आपण बाबांसाठी नैवेद्य बनवणार ते इथे ठेवणार आपण. हे बघा छान वाटेल मग. आणि डेली आपण पूजा करतो तर देव दिवा पण लावू शकतो ना स्नेहा.
हो.
हम्म. तर बोला जय श्री महाकाल. बघा इथे लावलेले आहे आणि आता दुसरी किचन मध्ये लावायची आहे. सानू पण उठली.
जी, आम्ही पण एक दिवा आणलाय आणि एक हे आणलाय, डमरू, त्रिशूल.
हा बोल काय? त्रिशूल भाल. हा
ते काचाच आहे, ते एवढं मोठं आणि
हा ये.
तरी गरम
हा,
म्हणजे तो
दिसलं ते हे खराब
तुला
त्याच्यावरती बसेल.
होईल.
आवडला ना, तुम्हीच चॉईस करून आणलंस ना, तर आपण नंतर दाखवू आपल्या युट्यूब फॅमिलीला.
इथे करूया अंकल बोलते बघ, इथे चालेल.
तर हे बघा इथे आता काय बोलते,
इथे लावूया बोलतात अंकल, बोलते इथे लावून घ्या.
इथं इधर गरम नाही होगा, इधर खाना वाना
हा
नहीं, कोई कोई फर्क नहीं पड़ता.
बनता है, नाही फरक पडता.
नाही होणार.
तर हे बघा दुसरा आपण ना इथे लावतोय असं ना,
हा चालेल. हा अरे बघा असं ठेवणार आहे मी, कारण कसं असतं इथे आपण जेवण बनवतो ना, हीटमुळे ना हे गरम होतात आणि मग हे होतात, काय होतात ते थोडंसं असं गरममुळे ते हे होतात ना.
गरम होतात, वतून जातात ना, वितलतान पण बोलू शकते ना.
हा म्हणून आता आपण साफ करूया, साफ करून मग ठेवूया, कारण आता साफ नाही केलेले आहेत आपण, बरोबर राहतात ना.
हे बघा एकदम परफेक्ट राहणार नाही, एवढी जागा फ्री झाली ना त्यांनी.
बघा एवढे जरी राहिले तर बस झाला, फ्री झाली. आता हे गरम नाही होणार ना मग हे वाफेवर, असंच ठेवणार, म्हणजे जेवढं पाहिजे तेवढं काढायचा.
हम्म. ते काका आले होते, त्यांनी सांगितलेलं तीनशे रुपये, पण ते अडीचशे रुपये घेऊन केलं ना.
पॅक तरी जास्तच घेतात ना ड्रिलचा, जाऊ दे प्रत्येकाची.
हा, प्रत्येकाची मेहनत आहे प्रत्येकाला.
बघ आता बरोबर वाटतं ना, एवढं फ्री पण झाला, प्लस इथे गरम पण नाही लागणार ते.
हा हा, आणि एक वरतीच राहतील ना ते, टेन्शन नाही.
हा
हे बघा स्नेहा आता तिसऱ्या बनवते,
एवढी मोठी साईज आहे आज, वा भारी साईज, कधीतरी मिळते ना ही, एकदम छोटे छोटे साईज असतात, पण टेस्टला काहीच प्रॉब्लेम नसते ना, छोटा मोठा साईज दिसण्याच्या ह्याच्यात असतं ना फक्त.
भरपूर मोठी साईज आहे ना. हा, टेस्ट सेम असते, फक्त साईज वरती मोठी छोटे. हा बघा फायनली स्नेहाने डिश रेडी केलेले आहेत. तिसऱ्या मसाला, मग नंतर हा कालवा मसाला. तर दोन्ही पण डिश आता रेडी झालेले आहेत. तर चला जाऊया ऑर्डर डिलिव्हर करायला. तर आता आपण फायनली तलोजामध्ये पोहोचलो आहोत. आपल्याला दादानी ना इथे आपला तलोजा मेट्रो स्टेशन जवळ बोलवलेलं आहे. तर फायनली आपण आपल्या लोकेशनवरती आलो आहोत. आणि बघा हे दादा आहेत. नमस्कार दादा, कशा आहात? हा, दादांचा मुलगा आहे हा, नाव काय? प्रज्वल. आणि तुझा? देवा. दादा तुमची ऑर्डर आणि thank you so much, तुम्ही आम्हाला ऑर्डर दिलीत. असंच प्रेम आणि असंच सपोर्ट राहू द्या. आणि सॉरी जरा दोन दिवस लेट झाला.
नाही नाही, चालेल, आम्हाला काय ना तेवढं काय.
आणि तुम्ही मसाला पण सांगितलेला ना? हां हां.
तर दादानी एक किलो मसाला सुद्धा सांगितलेला. तर हा मसाला आणि मसाल्याची टेस्ट बघा कशी आहे, तुम्हाला तर आवडणारच. आणि जर आवडला ना तर तुमचे नातेवाईक, रिलेटिव्ह असतात त्यांच्यामध्ये तुम्ही शेअर करा जरा आमचा नंबर, थोडीशी आम्हाला हेल्प होईल. आणि thank you so much, खूप छान वाटलं भेटून. चल बाय बाय. हे बघा आता आपण घरी आलो तर ऑर्डर देऊन. सानू बघा सुट्ट्या आहे तर ती चिल चिल करते ना सानू. <laughs> जेवली का नाही, काय खाल्लंस की नाही?
नाही, आपण सोबत जेवतो.
सोबतच जेवायचं, तिला सवयच आहे ना, मम्मी पप्पा सोबतच जेवणार ती ना. हा मस्त बसली झोपले. आणि ते स्नेहाला बघताय तुम्ही, स्नेहा my dear काय करते, चपाती बनवते स्नेहा.
चपाती बनव. हो.
हे बघा, मग आता मसाले आपल्याला पॅकिंग पण करायचे आहेत ना.
हम्म.
तर हे बघा स्नेहाने जे जे सामान सांगितलेलं ते घेऊन आलो. लोणचा वगैरे संपला होता, इथेच ठेवू का खाली?
हा, ठेवा, खालीच ठेवा.
कलिंगड पण आणलंय, गरम खूप करते ना.
मग किती गरम आहे, कलिंगडची गरज आहे.
हम्म. तर मित्रांनो मी आता घरी आलोय आणि स्नेहा आता जेवण रेडी करते. बघा
फुलके बनव.
फुलके फुलके बनवते. आणि खूप जण कमेंट करून सांगतील का अशी चपाती नाही बनवत, तर कसं आहे माहितीये का, महिन्यात ना एकदा दोनदा खायला तर काय फरक नाही पडत असं खायला खायला, बरं का नाही.
त्यांचं हं.
तर आता आम्ही जेवण करणार आहोत आणि जेवण झालं ना आमचा का आम्ही ना मसाले पॅकिंग करणार आहोत. त्याच्यामुळे आज शुक्रवार आहे, त्याचं तुम्हाला आम्ही व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच सांगितलं का मध्ये आम्ही कोणाचीच ऑर्डर नाही घेतलं, डायरेक्ट संध्याकाळी, कारण मसाला कुरिअर म्हणजे पॅकिंग करणं पण खूप गरजेचं आहे ना.
हो, मग काय, नाही तर मग टाइम होते परत.
हा मग त्यांना पण लेट मिळेल मसाला. आणि ऑलरेडी आता मध्ये या गुढीपाडवाची सुट्टी होती, ईदची सुट्टी होती, तर ऑलरेडी ते दोन ते तीन दिवस लेट पण झालेला आहे ना मसाला.
हा, मग त्याच्यात खूप लोकांना असं वाटतं की आम्ही काही फ्रॉड करतोय की काय पैसे घेऊन, असं पण होते.
<laughs> हा बरोबर.
पण आम्ही असं काही फ्रॉड ब्रॉड कोणासोबत करणार नाही, एक रुपये खाणार नाही कोणाचा.
हा तर चला मित्रांनो कंटिन्यू, आता डायरेक्टली आपण जेवायला बसूया. काय काय बनवलंय जेवायला?
तर आज काय नाही, आज आपण बनवले काय याला बोलतात उसळ, स्प्राउट्स, मिक्स स्प्राउट्स आहेत, राईस आहे आणि चपाती आहे.
उसल भेल स्प्राउट्स मला खूप आवडते ना स्नेहा.
हा.
तर या सर्वांनी जेवायला आहे बघा आमचं दुपारचं जेवण. स्नेहाने बनवले इथे भेल आणि भात आणि चपाती, फुलका चपाती आणि लोणचा पण. आणि इथे पापड बघताय, रोस्ट करून घेतलेले, भाजून घेतलेले आहेत.
हम्म हम्म
स्नेहाने सुरुवात पण केली. सानू केचल कर सुरुवात.
नीट बघ ना सरळ.
अरे वा, ती ना बिझी आहे याच्यामध्ये. कशामध्ये दाखवू काय कर, नंतर दाखवणार आहे ती.
नंतर करणार आता.
हा तर या मित्रांनो सर्वांनी जेवायला. मला ना ही भाजी ना खूप आवडते ना स्नेहा. जेव्हा पण मला कुठली भाजी आवडत नाही सांग जरा एकदा.
हो. अं, तुम्हाला पालक नाही आवडत?
हा पालक.
दाल पालक बनवतो मी तेव्हा नाही आवडत.
आणि जेव्हा पण कधी पण नाश्त्याला डोसा देते ना तेव्हा माझं तोंड कसं
यांचं तोंड वाकडं होतं एकदम की यार डोसा खायचाय आज.
डोसा मला नाही आवडत.
म्हणजे खूप जण
सानूला हे आवडते ना आपला आप्पे डोसा.
आप्पे, डोसा सगळं आवडतं तिला. माझ्यासारखी आहे ती, तुमच्या थोडा वेगळं आहे खाणं.
हा हम्म, भाज्या बोलल्या ना मला पालक भाजी सोडून बाकी सर्व वांगी, ब्रिंजल
भा काय ते फ्राय करतो काप.
हम्म फ्राय करून भारी वाटते काय.
हा, वांग्यांचे काप एक नंबर लागते भाजी.
आणि ब्रॉकली नाही आवडते.
सानूला ब्रोकली पण आवडते, ब्रोकली पण.
आणि व्हेज कोल्हापुरी खूप आवडते ना तुम्हाला?
हा, व्हेज कोल्हापुरी ना माझी फेवरेट आहे, मला खूप आवडते. पण तशी भेटतच नाही ना, पण कधी कधी हॉटेलमध्ये. पण स्नेहा बनवते भारी.
हम्म.
एकदा आम्ही तुमच्यासोबत रेसिपी शेअर करू. तुम्हाला जर बघायला आवडत असेल तर आम्हाला कमेंट करून सांगा.
आणि तीच भाजी आणि तीच भाजी माझी फेवरेट आहे ना.
नाही, तिला नाही आवडत.
हा, तुझी पण फेवरेट नाही? अरे हा, सानूची फेवरेट नाही कारण कसं हा
तिखट लागते.
तिखट पण लागते, प्लस त्याच्यात भरपूर भाज्या असतात ना, तर चांगलं ते तोंडात आलेलं चांगलं नाही वाटत मग.
कोल्हापुरी. हम्म म्हणजे मिक्स असतात ते, पाच ते सहा असतात ना भाज्या.
हा.
संध्याकाळचे पावणे सहा वाजलेत आणि बघा जेवल्यानंतर डायरेक्टली मसाले भरायला बसलो होतो. तर सर्व मसाले भरलेले आहेत. टोटल तीस किलो मसाले भरलेले आहेत. आणि स्नेहा बघू चला आता आतमध्ये काय करते. तर स्नेहा पण रेसिपीसाठी तयारी करते, कारण ही आता जी आपल्याला ऑर्डर आहे ना नेरुलची आहे ना स्नेहा.
हो. हा.
आणि हे बघा इथे दोन प्लेट कालवा आहेत आणि याच्यामध्ये दोन प्लेट तिसऱ्या.
तिसऱ्या.
आणि हे बघा तंदुरी, कुकरवाली चिकन तंदुरी. आणि बघा तंदुरी मस्तपैकी मॅरिनेशन करत ठेवलेली ना, तरी पण अडीच तास झाले ना.
हो.
तर मस्तपैकी मसाले वगैरे सुकलेले आहेत आता. तर आपण खूप वेळा तुम्हाला ही रेसिपी म्हणजे खूप वेळा म्हणजे दोन वेळा रेसिपी दाखवलेली आहे ना.
हो.
जर तुम्हाला सुद्धा घरी बसून बनवायची असेल तर तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकताय, अप्रतिम लागते. आणि बघा आता मस्तपैकी मॅरिनेशन केलेली कोंबडी चिकन, आता थोडासा मसाला राहिलेला तो लावून घेते.
हो.
आणि बघा आता कुकरमध्ये मस्तपैकी ठेवलेले आहे चांगल्या प्रकारे. हे बघा एकदम परफेक्ट बसलेले आहे ना.
हो.
किती पाऊण तास ठेवायचं आहे ना आपल्याला?
हम्म. पाऊण तास नाही, चाळीस मिनिटं ठेवलं.
पंच चाळीस मिनिटं ठेव.
चाळीस ते पंचेचाळीस.
तर आता मी चाय पियाला बसतो आणि बिस्किट आहे स्नेहाचा फेवरेट, मला नाही आवडत.
हम्म. गुड्डे खाणार?
नको. हा तंदुरी पण बनते ना, तोपर्यंत तंदुरी पण बनल. तरी पण अजून किती टाइम लागेल?
दहा मिनिटं लागतात.
दहा मिनिटं लागतील. आणि हा मी आता तंदुरी बनवपर्यंत आता हे बघा इकडे मागे जेवढे पण मसाले तुम्हाला दिसतात ना, आता यांची एंट्र्या करतोय, म्हणजे कोणाकोणाला आपण कव्हर करतोय. तर एक एक तर हे बघा असं आमच्या जवळ रजिस्टर आहे, तर याच्यामध्ये आम्ही रेकॉर्ड ठेवतो ना स्नेहा.
हम्म.
तर या सर्व ही चाय पियाला. तर हे बघा आता कुकरचं झाकण करते स्नेहा. दोन तीन सिटी दिल्यास ना?
हो, तीन शिट्या झाल्या आणि बघा कसलं एकदम शिजलं आहे ना, पूर्ण हे झालंय.
हा,
तर आता आपण काय करूया, कोळशाचं हे देऊया.
फ्लेवर बटर टाकलंय का?
हा, एकदम असं हे करून घेतलाय.
हम्म.
हो,
हे बघा फक्त चाळीस ते पन्नास सेकंड ठेवलेला. आणि हे बघा वाव, पूर्ण स्मोक आता काय झालं असेल माहितीये का, तंदुरीला लागलं असेल ना, म्हणजे तुम्हाला खाता होईल असं वाटणार नाही का तुम्ही कुकरवाली खाल्ली म्हणून ना.
हे बघा. हो, आता बघा मसाले तुम्हाला असं काय बोलतात ते वरती वरती दिसतात ना, तर आपण आता काय करणार आहोत, उचलून याला थोडंसं रोस्ट करणार डायरेक्ट.
हा
मग मस्त एकदम मसाले पण शिजतात आणि खूप टेस्टी अशी तंदुरी लागते.
ते बघा मित्रांनो, फायनली स्नेहाने तंदुरीला फॉईल पेपर मध्ये पॅक करून घेतली, तुकडे नाही केले. दादा बोलला डायरेक्ट अख्खीच पाहिजे म्हणून. आणि हे बघा इथे पण पॅकिंग केली. तुम्हाला आम्ही दाखवलं नाही कारण घाई होतंय आता, म्हणजे टाइम झालेला आहे, वेळेवरती आपल्याला द्यायचं आहे. जर तंदुरी कशी बनवायची ना कुकरवाली बघायची असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये आम्ही लिंक देतो, तुम्ही एकदा नक्की चेकआउट करा ना स्नेहा.
हो,
तर चला आता पटापट आता आपण ऑर्डर घेऊया आणि नेरूलला जाऊया दादाला द्यायला. तर आता आपण नेरूल स्टेशनला आहोत. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
तर हे दादा आहेत, तर दादाने आपल्याला ऑर्डर दिली होती. कशात
एकदम व्यवस्थित, ठीक.
इथे कुठे राहता तुम्ही?
मी ॲक्च्युली राहतो उलव्याला, पण ॲक्च्युली मित्र आहेत पलावा सिटीला, म्हणून मी पलावा सिटीला मी जाणार आहे.
उलव्याला राहता. अच्छा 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 अच्छा, म्हणून हे घ्याल.
हां, आता मी उलव्यातच ऑर्डर दिली असती.
अच्छा अच्छा, तर ही तुमची ऑर्डर.
Okay okay.
आणि thank you so much दादा, तुम्ही आम्हाला ऑर्डर दिली, तुम्ही आम्हाला सपोर्ट करताय. आणि जेव्हा तुम्ही हा फूड टेस्ट करणार ना तेव्हा आम्हाला नक्की फोन करून सांगा, नाहीतर मेसेज करून सांगा हा फूड कसा होता.
हो, शंभर टक्के, शंभर टक्के.
आणि जर तुम्हाला खरंच आवडली ना टेस्ट तर तुमच्या मित्रांसोबत तर आमचा कॉन्टॅक्ट नंबर बोला, नाहीतर आमचं चॅनल शेअर करा, जेणेकरून ते सुद्धा आम्हाला ऑर्डर देतील.
हो हो, नक्की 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 नक्की. येस.
आणि thank you so much, खूप छान वाटलं भेटून. Thank you. चला आता आपण घरी आलो आहोत आणि स्नेहा आणि बघा जेवायला आज काय काय बनवले स्नेहा?
भेंडी बनवलेली आहे.
आणि
या आता भाजी दुपारची राहिलेली ती गरम करते कारण जास्त झालेली भेंडी सामने अर्धी खाली बघा.
खाली पण अर्धी आणि डाल तडका मारलाय का वरती?
मग डाळ बनवलेली आहे हा राईस.
सानूची डाल म्हणजे आपल्या भेंडी म्हणजे एकदम फेवरेट ना सानू, एवढी आवडते ना का अर्धा किलो सहज खाऊ शकते.
कोळंबी उद्या उद्या करते.
कोलंबी, कोलंबी म्हणजे सुकट ना, आंबार.
ओके, अंबार अंबार
चालेल चालेल, उद्या आणते तुला, चालेल.
उद्या खा. ओके, तिला मी वाढते.
हम्म.
चपाती खाणार?
आणि त्याच्यामध्ये काय आहे?
ते काय नाही, ते मसाला बनवलेला एक्स्ट्रा खाली आहे, ते धुवायचे सर्व मला.
नाही खाली खाली आहेत का ते? अच्छा अच्छा, म्हटलं का काय बनवलंच का काय.
मी विचार केला तुम्ही आले की पाणी हे करणार, मग मी धुणार घासणार.
हम्म. सानू बघा.
सानू भाकरी खाशील?
नाही.
आज पण पाणी नाही आलं बघा, म्हणून तुम्हाला आता ही थोडी तरी भांडी दिसतात ना.
एवढं पाणी बघा लास्ट आमच्याकडे, कारण आपले टाकी मसाल्याने भरले ना.
तर हे बघा आता स्नेहाने आम्हाला जेवण घेतलेलं आहे सानूसाठी.
सानूला बघा बिना फोडणीची डाल आहे, तिला अशी आवडली.
अं, तिला अशीच आवडते बिन बिना फोडणीची.
ती भाजी घेणार स्प्राउटची सानू?
हम्म? नाही, तुमच्यासाठी
आहे ना माझ्यासाठी. तू का आमच्यासाठी दुसरी हा आहे, घे तू.
भेंडी.
तुम्ही अर्धी पहिलेच खाऊन टाकली.
सानूची भेंडी म्हणजे एकदम फेवरेट ना सानू.
घे, लोणचं टाकू?
हा, नको नको.
लोणचं.
जा बस जेवायला. तर आता एंट्री करून करून आले मला कंटाळा. आणि स्नेहा पण किचन मध्येच होते, म्हणजे जेवण झाले तेव्हापासून ती कामच करत होते.
माझं सगळं काम झालं माझं.
आता बघा पावणे बारा वाजलेत, म्हणजे बारा दहा मिनिट आहेत.
हा, आणि किती वाजता जेवलो आपण? साडे दहा वाजता. लवकर जेवलो.
हा लवकर जेवलो. आणि जेव्हापासून मी जेवलोय ना तेव्हापासून मी रजिस्टरमध्ये आपले मसाल्याच्या ॲडव्हान्समध्ये ज्या बुक झाल्या आहेत त्यांची आम्ही एंट्र्या म्हणजे आम्ही रेकॉर्डसाठी एंट्र्या करून ठेवतो. आणि स्नेहा पण घ- घरातलं म्हणजे किचनमधलं काम करत होतं, तिचं पण आत्ताच काम झालेलं आहे.
हा
तर गरम पण भरपूर करते.
हो.
तर आता आम्ही काय विचार करतो म्हणजे असं आम्ही डेली एक दिवस सोडून बाहेर जातो.
आपण कसं स्ट्रे डॉग्स असतात त्यांना बिस्किट डेली टाकत असतो, तर आज पण आपला टाइम झालाय, ते आपला वेट करत असतील, तर आम्ही बोललो चला जाऊया आणि तिथून थोडी आपण आईस्क्रीम पण खाऊया ना जरा.
हा हा तर
गरमीमध्ये आईस्क्रीम खायची मजा वेगळी असते ना. तर आम्ही जातो ना तेव्हा किती गर्दी, फालुदाच्या दुकानामध्ये किती गर्दी असते ना लाईनीमध्ये.
हा आता थोडीशी कमी झाली असेल कारण आता आपण लेट चाललोत ना आपण.
हा, आता लेट झाला. हो.
तर आता आम्ही तिकडे जाणार आहोत, आईस्क्रीम खाणार आहोत. मग नंतर डॉगीज आहेत आमचे नेहमीचे, तर त्यांना बिस्किट देणार, मग नंतर घरी येणार आहोत ना.
हम्म, चल जाऊया.
तर चला जाऊया. जायचं का सानू?
हा चला.
हा,
तर चला कंटिन्यू राहा. सानू हे बघा आम्ही यांना रेग्युलर रेग्युलर आम्ही बिस्किट देतोय बघा.
हा हा, सगळ्यांना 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 देणार, सगळ्यांना मिळेल.
ओय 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 ओय
थांबा.
कालू.
कालू,
कालूच बघत नाही जास्त.
हा तो घाबरला, लाईट लावली आहे ना. ए बघा.
सगळ्यांना सगळ्यांना मिळेल.
कालू घाबरते.
चला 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 चला, बाहेर चला, बाहेर बस ना, चला चला बाहेर चला.
हा
तिथे लाईन उभी राहा. घे.
हो बघा किती आम्ही इथे आलो ना का बघा किती खुश होतात. हो काय झालं?
घे. एवढं
कली कली.
एक एक करून सगळ्यांना मिळेल. घे.
हा बघा हा एक आला दोघे जण.
हा दे.
हे बघा किती आहेत यांना आम्ही डेली बिस्किट देतो.
खाली ठेव त्याला.
दोन आहेत इथे, चार आणि तिकडे एक पाच आणि या साईडला एक सहा. आणखी नाहीत तो बघा तिकडे येतोय.
तू घाव घा बघ किती घाई करते. घे घे.
ओ व्हेरी गुड. ओ हम्म. चल सानू आता वॉश करायला लागतील हा हात आपल्याला. हात वॉश करून आईस्क्रीम खायची. हा चल चल बाय. तर आता आम्ही बघा इकडे आईस्क्रीम खाण्यासाठी आलो. इथे पण डॉगीज आहेत.
आपण आपल्या डॉगीना देऊन आलो ना रेग्युलर वाले.
हा, आता आपल्या इथले डॉगीना आपण दिलं आणि हे इथले इथे आम्ही आइस्क्रीम खाण्यासाठी आलो म्हणून आम्हाला माहित होतं इथे पण येतात ना.
हम्म, येतात, आपण येतो तेव्हा असतात ना, हा असतोच.
हा, आणि खूप जण हे व्हिडिओज बघून आपल्याला असे पण कमेंट करतील का तुम्ही बिस्किट नका देऊ, तुम्ही चिकन द्या, हे करून द्या. बघा कसं आहे माहिती आहे का, जेवढ्याशी जेवढं आपल्याशी होते ना तेवढं करायला पाहिजे, बरोबर का स्नेहा?
हो, ते बिचारे काहीच कोण देत नाही लवकर.
जास्त <laughs> अरे आपण एवढं तरी देतो.
खूप रेअर लोक असतात जे डॉग ना काहीतरी खायला देतात डेली.
हा,
नको
हे पण एक बोललं ना तर आपलाच हिस्सा आहे, बरोबर की नाही? यांची पण काळजी आपणच घ्यायला पाहिजे. ते फक्त बोलू नाही शकत, माणसं बोलतात, फिरतात.
ना. आणि यांच्यासारखा वफादार कोणच नाही. आज आपण खायला दिला, उद्याला तरी आपल्या मागे धावत येईल ना.
हा
ये ये बघ, ओळखते हा ना, तो नाही ओळखत.
हम्म.
तसंच करेल.
सानू बघा किती एन्जॉय करते इथे.
असं ते गेम मध्ये चूज करतायत ना, असं कोण साला कलेक्ट करायचं तसं.
हा हा हा, मज्जा वाटते तुला?
हा.
हे बघा, ह्या तुम्हाला माहिती असेल डान्सिंग घोस्ट, माहिती आहे ना, ती डान्स करते म्हणून तर अंगावरती येते.
असं आहे का? असंच करते.
हा.
मस्त आहे पण ना.
बघा सानू
महामृत्यू मंत्र
महामृत्यू मंत्र बोलते सानू.
झोपायच्या टायमिंगला लोक बोलतील कोण मंत्र जाप करते.
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला दाखवलं दिवसभर आम्ही काय काय केलं, म्हणजे किती ऑर्डरी भेटल्या. जास्त काय ऑर्डर आम्ही काय घेतल्या नाही, कारण मसाले कुरिअर करायचे होते, पॅकिंग करायचे होते. आणखीन ऑर्डर काय फक्त आम्ही एक दुपारी घेतली आणि एक संध्याकाळी घेतली.
आणि संध्याकाळी घेतली आणि मसाले भरत बसले, पॅक करत बसले आणि मॉर्निंगला चारला उठलेले.
हा
थोडा पण झोप नाही मिळाली ना दुपारी.
हा आणि तुम्हाला बघा आता तुम्ही बघितलं असणार, आम्ही ना थोडंसं लाईफस्टाईल सारखे ब्लॉग तुम्हाला दाखवत चाललो.
हा,
आम्ही म्हणजे दिवसभर काय करतो हे सुद्धा आता व्हिडिओच्या थ्रूनी तुम्हाला शेअर, तुमच्यासोबत आम्ही शेअर करत चाललो. तर तुम्हाला हे म्हणजे लाईफस्टाईल ब्लॉग सुद्धा आमचे बघायला
बघायला आवडतात, कसे वाटतात नक्कीच कमेंट करा, कारण जेव्हा तुम्ही कमेंट्स करणार तेव्हा आम्हाला पण कळेल की करायला पाहिजे का नाही.
हा
आणि काहीतरी हा, आणि लाईक्स करायला विसरू नका, कारण लाईक करतात ना तर खूप मोटिवेशन मिळतोय आणि खूप छान वाटतंय.
I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye bye.